माढा तालुक्यात वाऱ्याच्या वेगाने वाढते वंचित बहुजन आघाडी. गाव तिथे शाखा आणि गाव तिथे कार्यकर्ता ही खूनगाठ मनाशी बाळगून सदरच्या उपक्रमांतर्गत कव्हे, तालुका माढा या गावी वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे उद्घाटन सोलापूर जिल्हा अध्यक्ष राहुल चव्हाण सर यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडले. कव्हे गावातील शोषित, पीडित, वंचित घटकांनी न घाबरता कुणाचाही अन्याय सहन करायचा नाही, पक्ष तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, अशा शब्दात जिल्हाध्यक्ष यांनी सदर कार्यक्रमात बोलताना आपले मत व्यक्त केले. तर आपल्यापासून हाकेच्या अंतरावर आमचं गाव आहे. कसलीही सामाजिक अडचण आल्यास संपर्क करा, आम्ही तुमच्या मदतीला धावून येऊ, असा आशावाद कुर्डुवाडी शहराचे शहराध्यक्ष प्रदीप पॅडी सोनटक्के यांनी नवनिर्वाचित शाखेच्या पदाधिकाऱ्यांना दिला. कव्हे शाखेचे नियोजन तालुक्याचे उपाध्यक्ष विनोद सोनवणे यांच्या प्रयत्नातून झाले. शाखेच्या अध्यक्षपदी राहुल थोरात, उपाध्यक्षपदी राजकुमार थोरात, कार्याध्यक्ष वैभव थोरात, शाखाप्रमुख सिद्धेश्वर थोरात, खजिनदार सुहास थोरात, सहखजिनदार अजिनाथ थोरात, सचिव कुमार थोरात, संभाजी थोरात, केतन थोरात, केशव थोरात, तानाजी थोरात, महेश थोरात, राजेंद्र थोरात, बाळू थोरात, बालाजी थोरात, मेघराज शेंडगे, गोविंद कांबळे यांनी पदभार स्वीकारला. तर कार्यक्रमास आवर्जून जिल्हा महासचिव विशाल नवगिरे, ज्येष्ठ नेते MB Kamble, जिल्हा उपाध्यक्ष राजकिरण ओहोळ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राजू वाघमारे, युवा जिल्हाध्यक्ष संतोष बनसोडे, माढा तालुका अध्यक्ष MD Sable, Kurduwadi शहराचे महासचिव अशफाकभाई तवकल, रोहित कांबळे, शीतल बनसोडे, अमर पवार, ओमकार पोकळे, मुंगशी शाखेचे पदाधिकारी विशाल दनाने, तानाजी दनाने यांच्यासह कव्हे गावचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.